श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वर्षातून येणारे पाच नवरात्र उत्सव आपण साजरे करतो, परंतु तुम्हाला फक्त दोनच नवरात्र माहीत आहेत, ते म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. तर पाहूया ते पाच नवरात्र कोणते आहेत. सर्वप्रथम म्हणजे चैत्र नवरात्र, दुसरा आहे आषाढ नवरात्र, तिसरा आहे शाकंभरी नवरात्र, चौथं आहे माघ नवरात्र, पाचवं आहे अश्विनी नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र. तर हे पाच असे नवरात्र आहेत. तर चैत्र नवरात्र म्हणजे काय? तर चैत्र नवरात्र म्हणजे आध्यात्मिक इच्छा पूर्ण करणारे हे नवरात्र आहे. दुसरं आहे शारदीय नवरात्र. सांसारिक इच्छा पूर्ण करणारे नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र. तर हे दोन नवरात्रच आपण साजरे करतो. तर आता हे नवरात्र कधीपासून सुरू करण्यात आले आहे, त्यामागं काय कारण आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला आपण पाहूया त्यामागे काय कारण आहे. तर चैत्र नवरात्र आपण का साजरे करतो? तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांनी सृष्टी निर्माण केली, परंतु या देवाला निर्माण करणारे म्हणजेच देवाचे देव महादेव आहेत. परंतु देवाला निर्माण करणारे आणि जीवजंतूला निर्माण करणारे म्हणजे कोण? तर ती म्हणजे मूळ माया आदिशक्ती. तर मूळ माया आदिशक्ती म्हणजे चैत्र नवरात्रीचा कथा ही सांगितली जाते. तीस मार्च नवरात्र उत्सव म्हणजे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्री ही साजरी करण्यात येते. चैत्र शुद्ध प्रतिपदा यापासून नवरात्र चालू होते. या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. आपण तो दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. आता नवरात्र का साजरी केली जाते? चैत्र नवरात्र साजरी करण्यामागे काय कारण आहे हे आपण आता जाणून घेऊया. धर्मसंस्थापनेसाठी भगवान कृष्णाने जन्म या पृथ्वीवर घेतला होता. भगवान कृष्णाने जन्म घेण्यापूर्वी मूळ माया आदिशक्तीला सांगितलं की हे मूळ माया, या पृथ्वीवर मी जी काही लीला करणार आहे ती पूर्ण करण्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. म्हणजे माझी लीला पूर्ण करण्यासाठी माझ्या जन्मा अगोदर तुम्हाला जन्म हा घ्यावा लागेल, कारण तुमच्या जन्माशिवाय माझी लीला पूर्ण होणार नाही. भगवान कृष्णाचा जन्म झाला, देवकीपोटी भगवान कृष्णाचा जन्म झाला. गोकुळात माता यशोदापोटी आदिमाया मोहमाया यांचा जन्म झाला. म्हणजेच ती मुलगी म्हणजे मूळ माया होती. कारागृहाचा देवकीला आठवा पुत्र झाला हे कंसाला कळणार होते. त्या अगोदर जे बाळ नंदाच्या घरी भगवान वास वासुदेवांनी भगवान कृष्णाला सोडलं हे कथा आपल्याला माहीतच आहे. आणि ते तिथून यशोदा मातेची मुलगी घेऊन आले. त्यावेळी मोहमायेने भगवान कृष्णाला प्रश्न केला होता की मी तुमच्यासाठी एवढं करत आहे, मग तुम्ही आमच्यासाठी काय करणार आहात? तेव्हा भगवान कृष्ण म्हणाले की हे माते, माझी पूजा फक्त भक्त गोकुळाष्टमीलाच करतात, परंतु तुमची पूजा वर्षातून दोन वेळा केली जाईल. ती म्हणजे एक चैत्र नवरात्र आणि दुसरी शारदीय नवरात्र. या दिवशी तुमची पूजा केली जाईल, परंतु तुमची पूजा ही नवर नवदुर्गा म्हणजे नवरूपातही करण्यात येईल. त्यावेळी माता ज्यावेळी देव देवकी आणि वासुदेव यांना पुत्र झाला हे पाहण्यासाठी जेव्हा कंस त्या कारागृहात आला त्यावेळी त्यांनी त्या मुलीकडे पाहिले आणि त्यांना माहीत होतं की देवकीला हा आठवाच मुलगा होणार आहे, परंतु त्या मुलीकडे पाहिल्याबरोबर त्यांना खूप राग आला आणि त्यांनी त्या मुलीला असं गोल गोल फिरवले. ती मुलगी त्या कंसाच्या हातातून निसटली आणि आकाशात एक प्रकारे वीज चमकली. त्यावेळेस त्या मोहमायेने कंसाला सांगितलं की तू मला मारू शकणार नाही, परंतु तुला मारणारा या पृथ्वीवर त्यांनी कधीच जन्म घेतला आहे अशी म्हणाली आणि तिथेच ती अदृश्य झाली. तर अशा प्रकारे त्या मोहमायाचा म्हणजेच आदिशक्तीचा आपल्याला जन्म झाला असं सांगण्यात येतं आणि त्या दिवसापासूनच आपण चैत्र नवरात्र साजरं करतो. चैत्र नवरात्रीत पण आपण देवीच्या नऊ रूपाची पूजा करत असतो. पहिलं रूप आहे शैलपुत्री, दुसरं आहे ब्रह्मचारिणी, तिसरं चंद्रघंटा, चौथं कुष्मांडा देवी, पाचवं आहे स्कंदमाता, सहावं आहे कात्यायनी, सातवं आहे कालरात्री, आठवी आहे महागौरी आणि नववी आहे सिद्धिदात्री. ह्या नऊ रूपाचं आपण देवीचं पूजन करत असतो. हे देवीची नऊ रूपं मानली आहेत. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली तो दिवस होता गुढीपाडवा. हा पहिला दिवस आपण साजरी करतोच. सृष्टी कल्याणासाठी, धर्म स्थापनेसाठी मूळ माया या पृथ्वीवर आली आणि तिचंच आपण चैत्र नवरात्र हे साजरं करतो. लोकांनी आपली भक्ती करावी यासाठी देवीनं हे रूप धारण केलं, तेच आपण चैत्र नवरात्र म्हणून साजरं करतो. चैत्र नवरात्र का महत्त्वाचं आहे? ज्यांना वर्षभर खूप सेवा केली त्या सेवेचं त्या भक्तांना फळ मिळण्यासाठी आपण चैत्र नवरात्र साजरं करतो. आपण जिथं तिथं राहतो तिथं आपल्या कुलदेवीचं मंदिर असेल तर कुलदेवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही देवीची खाना नारळानं ओटी भरायला विसरू नका आणि मनापासून देवीची भक्ती करा. आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील. तुमच्यावर जे काही संकट येणार असेल ते सुद्धा दूर होईल. त्यामुळं या चैत्र नवरात्रीत तुम्ही जास्तीत जास्त आपल्या कुलदेवीचा सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.